श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधीराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो तुम्ही सदैव आनंदी रहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना तुमच्या सर्व चांगल्या चा इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये मित्र आणि मैत्रिणींनो आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पठन करत आहोत त्यातील श्री स्वामी चरित्र सारामृत हा एकवीस अध्यायाचा ग्रंथ आहे तर यातील दहा अध्याय आपले पूर्ण झालेले आहेत श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील आपले दहा अध्याय पूर्ण झालेले आहेत त्याबरोबरच आपण एक अध्याय आणि एका, एका माळेचा जप अशा पद्धतीने पठन करत आहोत चला तर मग आपण आता अकराव्या अध्यायाला सुरुवात करूया आणि त्यानंतर आपण एका माळेचा जप देखील करूया श्रीस्वामी सारामृत हा नित्य सेवेमध्ये स्वामींची या ग्रंथाचा उपयोग केला जातो ज्यावेळेस स्वामींची नित्य सेवा केली जाते ज्या लोकांना श्रीस्वामी समर्थांचे एका जागेवरती बसून जास्त वेळ सेवा करणं होत नाही त्यांनी श्रीस्वामी सारामृत यातील दररोज एक एक अध्याय आणि एका माळेचा जप श्रवण केला तरी देखील के हरकत नाही परंतु ज्यावेळेस श श्रवण करत असताना मनापासून मनोभावे श्रवण करायचं आहे हे देखील तेवढेच महत्वाचे आहे त्यामुळे तुम्ही कधीही श्रवण करता त्यावेळेस एकाग्र मन करून श्रवण करायचे आहे चला तर मग आपण अकराव्या अध्यायाला सुरुवात करूया अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय अकरावा श्री गणेशायनम श्रीमाता श्रीगुरुर्ब्रह्मे नमः श्रीकुलदैवताय नमः श्रीअक्कलकोटनिवासी पूर्णदत्तावतार स्वामी राजाय नमः ब्रह्मानन्द परमसुखद केवलज्ञानमूर्ति द्वन्द्वादीत गगनसदृश तत्त्वमस्य दिलक्षम् एकनित्य विमलमचल साक्षीभूत भावातीत रहीत, सद्गुरुत सद्गुरूत ओम रक्तांग रक्तवर्ण पदने सुहास कथा कथाटोपीच माला दंडक, काट्यकर रक्षक, दंडकम्डलूधर त्रैलोक्य पालक, विश्वनायक भक्त वत्सल्य, कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि माम गणेशाय नम मागले अध्यायी वर्णिले बाळपा मुरगोडी आले पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे ते, -ते कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात यतिरूपे श्री दत्त सांप्रत करीताती परिमुरगोडीचे विप्र बाळपासी सांगत गानगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातिरी तेथे आपण जाऊनी बैसावे हो अनुष्ठानी श्री गुरु स्वामी येऊनी स्व श्री गुरु स्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे मानवाला तैसी विचार निघाले ते तुनी सत्वर जवळी केले गाणगापूर परमपावन स्थान दे, ते बाळप्पा तेथे पातले स्थान पाहुणे आनंदले नृसिंह सरस्वती पावले प्रेम भावे प्रांतकाळी संगमावरी स्नान करोनी जप ध्यान आटपोनी मागुती येती गावात सेविकऱ्यांबरोबरी मागोनिया मधुकरी भोजनोत्तरी संगमावरी परतोनी येती ते मध्याह स्नान करोनी पुन्हा बैसती जपध्यानी आस्ता जाता वासरमनी संध्या स्नान करावे करोनिया वंदन जप आणि नामस्मरण रात्र पडता परतोनी ग्रामाजी येती ते सद्गुरु प्राप्ती करिता गुरुह सूत कांता शुतोषणाची पर्वा न करिता आनंद वृत राहते शुतोषणाचा होय त्रास अर्धपोटी उपवास परितयांचे मानस कदा उदास नोहेची आयाराम आराम सेवे करी राहत होते गानगापुरी त्यांनी देखुनी ऐसी परी बाळपासी बोलती तुम्ही भिक्षा घेहुनी नित्य यावी स्वामी स आमचे सदनी जे जे पडेल तुम्हा कमी तेथे आम्ही पूर्वुजी बाळपासी मानवले दोन दिवस तैसे केले पोट भरून जेवले परिसंकोच मानसी जाणे सोडिले त्यांचे घरी मागोनिया मधुकरी जाऊनिया संगमावरी झोळी उदकी बोडवावी आणोनिया बाहेरी बसोनी तेथे शिळेवरी मंग खाव्या भाकरी ऐसा के नेम चालविला ऐसे लोटले काही दिवस शरीर झाले कृश निशिदिनी चिंता चितास सद्गुरु प्राप्तीची लागली हिन आपले भोग भोगावी दारुण पहावे सद्गुरु चरण ऐसे पुण्य नसेची एक मास होता निश्चिती तीन यती मूर्ती या दर्शन देती बाळप्पा चित्ती सुखावे पंधरा दिवस गेल्यावर निद्रिस्तासता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्न भीतरी येऊनिया अज्ञापी अक्कलकोटी श्री दत्त स्वामी तेथे जाऊन त्वरित कार्य इच्छित साधावे आपण केले अनुष्ठान परि झाले पूर्ण पूर्ण ही काही दिन क्रम आपला चालवावा मग कोणी एके दिवशी पाळपा आले संगमावरी वृक्षातळी ठेवून वस्त्रासी गेले स्नान करावया परतले स्नान करोनी सत्वर आले त्या स्थानी व्र वस्त्र उचलिता खालोनी ऋषिक एक निघाला तयांशी त्यांनी न मारिले नित्यकर्म आटपिले ग्रामाजी परत आले गेले भिक्षे कारणे त्या दिवशी ग्रामा भीतरी न मिळाली घरोघरी बाळप्पा तोशलय अंतरी उत्तम दिन मानिला अक्कलकोटी जावयासी निघाले मग त्याच दिवशी उत्तम शकुन तयांसी मार्गावरी चरण चाली चालोनी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळप्पा पोचले येऊनी नगरी रम्य देखिली जेथे नृसिंह सरस्वती यती रूपे वास करीती तेथे सर्व सौख्य नांदती आनंद भरला सर्वत्र तया क्षेत्रीचे महिमान केवी विवर्नो मी अज्ञान प्रत्यक्ष जे वैकुंठभुवन कृपेने झाले श्री स्वामी चरित्र नाना चरित्र सारामृत प्रकृत कथा सम्मत, श्रोते सदा एकादशो अध्याय गोड श्रीरस्तु शुभम भवतु ओ श्री स्वामी समर्थ श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय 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 रघुवीर समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी चरित्र सारामृतमधील अकरा अध्याय आपला पूर्ण झालेला आहे यानंतर आपण श्री स्वामी चरित्र सारामृत यांचा बारा अध्याय हा पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत आता आपण श्री स्वामी समर्थांच्या या मंत्राचा जप श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपण एक माळ करणार आहोत चला तर मग आपण सुरुवात करूया आपण श्री स्वामी समर्थांच्या एका माळेचा जप करायला घेतोय परंतु त्या अगोदर तुम्ही देखील माझ्याबरोबर श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे त्यांच्या मंत्राचा जप करायचा आहे मी हातामध्ये माळ घेऊन श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाला एका माळेच्या जपाला सुरुवात करत आहे आणि तुम्ही जर माझ्याबरोबर श्री स्वामी समर्थांच्या जपाला सुरुवात केली तर तुमचा देखील माझ्याबरोबर एका माळेचा जप पूर्ण होणार आहे त्यामुळे चला तर आपण सुरुवात करूया श्री स्वामी समर्थ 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 ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ ओ श्री स्वामी समर्थ आपला एका माळेचा जप पूर्ण झालेला आहे मित्र आणि मैत्रिणींनो श्री स्वामी हे सर्वांचे स्वामी आहेत त्यामुळे श्री स्वामी समर्थांची भक्ती जो भक्त करत असतो त्या भक्ताला स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही त्यामुळे प्रत्येकाने श्री स्वामी समर्थांची भक्ती ही नक्कीच करायची आहे तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे तुम्ही सर्वजण सदैव आनंदी रहा सुखी रहा समाधानी रहा एवढी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते पुन्हा भेटूया आपण श्री स्वामी चरित्र मधील पुढच्या अध्यायामध्ये तोपर्यंत श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद